शेतकऱ्याच्या व्यथा कधी या सभागृहापर्यंत पासून केंद्र सरकारपर्यंत पोहोचू द्या अकरा हजाराचा भाव चार हजाराला असेल तर एका क्विंटल मागे एका शेतकऱ्याचं सहा हजार रुपये नुकसान झालं पाच एकरचा जरी शेतकरी धरला आणि पाच क्विंटल जरी एकरी उत्पादन पकडलं तर पाचा पंचवीस पाचा आणि पाचा पाचा पंचवीस पंच क्विंटलला जर सहा हजार रुपयाचा फटका त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसत असेल तर किती लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं दोन दोन लाख रुपये अडीच अडीच लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं आणि त्याच शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला सहा हजार रुपये देऊन त्याचा सन्मान करतो आज प्रधानमंत्री मंत्री किसान सन्मान का साहेब शेतकऱ्या मला वाटतं फक्त पंधरा टक्के साखर सामान्य माणसाला लागते तुम्ही हवं तर पंधरा टक्के साखर साखर कारखानदारांना सांगून तेवढी रेशन कार्ड वर द्या फ्री अध्यक्ष महोदय पंच्याऐंशी टक्के व्यवसाय करणाऱ्या कॅडबरी कोका कोला अशा कंपन्याला सवलतीच्या दरातली साखर का त्याचा दर कंट्रोल करता शेती परवडत नाही म्हणून शेतीमधला आपला प्रपंच वागवायचा प्रयत्न करतो आपला संसार चालवायचा प्रयत्न करतो या शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या मालाला जर अशा पद्धतीनं